सध्या bitcoinचा जर चार्ट पाहिला तर सगळ्यांना हाच प्रश्न पडला आहे की bitcoin पुन्हा 1 लाख डॉलर जाईल का? 2026मध्ये बऱ्याच जणांनी प्रेडिक्शन केलं आहे की bitcoin 1 लाख डॉलरपर्यंत जाणार नाही किंवा काही जणांनी असे प्रेडिक्शन केले आहे की bitcoin 1 लाख डॉलरपर्यंत जाईल का? bitcoin एकदा आधी ऑल टाईम हायला पोहोचला आहे आणि सध्या किंमत 90,000 डॉलरच्या आसपास फिरते. पण खरी गोष्ट म्हणजे काय, हा शेवट नाही, ही फक्त सुरुवात असू शकते. bitcoin लिमिटेड आहे. bitcoin किती आहे माहिती आहे का तुम्हाला? bitcoin फक्त 21 मिलियन आहे. नोटा सरकार छापू शकतं, पण bitcoin कोणीही छापू शकत नाही. डिमांड वाढली, सप्लाय कमी होतो, प्राईज वर जाते. आज bitcoin फक्त ट्रेडर नाहीत, तर बँक्स, ETF, big companies, करोडपतीसुद्धा बाय करतात आणि मोठा मोठा पैसा त्यामध्ये लावतात. पूर्वी bitcoin हा फक्त स्कॅम वाटायचा, पण आज त्याला डिजिटल गोल्ड म्हटलं जातं. मोठे करोडपती, बँक्सवाले त्यामध्ये इन्व्हेस्ट करत आहे. आज bitcoin 90,000 आहे, उद्या 75,000 आहे, तो पुन्हा 1 लाख जाऊ शकतो. हो, तो bitcoin नक्कीच 1 लाख जाऊ.